नमस्कार मित्रांनो, शरद पवारांच्या सत्तेत मराठा आरक्षण गायब का होते, अमित शहा यांचा सवाल. काय आहे सवाल हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. पुण्यात भाजपचे अधिवेशन पार पडले. यावेळी भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुण्यामध्ये आले होते. अमित शहा यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. मराठा आरक्षणावरून थेट शरद पवार यांच्यावर निशाणा साधला आणि तो कसा साधला हे आपण सविस्तर बघणार आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. पुण्यात भाजपचे अधिवेशन पार पडले. या अधिवेशनाला गृहमंत्री अमित शहा आले होते. लोकसभा निवडणुकीमध्ये केलेल्या कामाचं कौतुक करत सर्वांचे आभार त्यांनी आपल्या भाषणामधून मांडले. त्यावेळी काँग्रेस नेते राहुल गांधी, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर घणाघात टीका केल्या. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शहांनी पवारांना टार्गेट केलं. शरद पवार सत्तेत असले की मराठा आरक्षण का गायब होते असा सवाल शहा यांनी केला आहे. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात भाजपचे सरकार येते तेव्हा तेव्हा मराठा समाजाला आरक्षण भेटतं, पण शरद पवार यांचं सरकार येतं तेव्हा मराठा आरक्षण जातं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाला आरक्षण भेटलं होतं, मात्र शरद पवार सत्तेत आल्यावर ते आरक्षण गायब झालं. त्यामुळे सत्तेत आल्यावर मराठा आरक्षण का गायब होते असा सवाल करत भ्रष्टाचाराचा सर्वात मोठा सरगना म्हणजे शरद पवार असल्याचं अमित शहा म्हणाले. त्यासोबत उद्धव ठाकरे यांना औरंगजेब फॅन क्लबचे नेता असल्याचं म्हटलं आहे. औरंगजेबचे फॅन क्लबचे उद्धव ठाकरे नेते आहेत, ते बाळासाहेबांचे वारसदार आहेत असं सांगतात, पण ते कसाबला बिर्याणी देण्याची मागणी छत्रपती संभाजीनगर नामांतराला विरोध करणाऱ्यांच्या मांडीवर जाऊन बसेल, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, अशा विखारी शब्दात शहांनी ठाकरेंवर निशाणा साधला. गेल्या दहा वर्षात आम्ही गरिबांचं कल्याण करायचं काम केलं आहे. काँग्रेस कधीही गरिबांचं कल्याण करू शकला नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान इंग्रजांनी तेवढा नाही केला जेवढा अपमान काँग्रेसनी केला. काँग्रेस देशात चुकीचा प्रचार करत आहेत. समाजातील प्रत्येक वर्गांसाठी आम्ही काम केलं असल्याचं अमित शहा यांनी म्हटलं आहे. पवारांवर केलेल्या टीकेनंतर राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी निशाणा साधला आहे. भ्रष्टाचारांच्या मांडीला मांडी लावून बसलेले अमित शहा जी, तुम्ही आज पुण्यात येऊन आदरणीय पवार साहेबांवर टीका केली. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही आज ज्या बालेवाडी क्रीडा नगरीत हे भाषण केलं ती क्रीडा नगरी पवार साहेबांनी उभी केली. तिथून हक्काच्या अंतरावर असणारे हिंजवडी I T नगरी पवार साहेबांनी उभी केली. पुण्यात सर्वात मोठी रांजणगाव आणि Chakan M I D C सुद्धा पवार साहेबांनी उभी केली आहे असं अनिल देशमुख म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.